shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती एक फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानुसार पूजेला दोन तास दोन मिनिटांचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते लिहायला विसरू नका. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नानही करायची. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक देवपूजाही करून घ्यायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षांचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला त्यां बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधीपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण गणेश जयंतीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. बहार दुपारी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा नाही. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलामुलींकरता हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. जो दिवा आपण घेणार ती मातीची पंतीच घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती कराय टाकायची आहे आणि ही जी वात आपण टाकणार त्याला थोडंसं आपल्याला हळद आणि कुंकू लावून लाल पिवळं करून घ्यायचं आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून मोहरीचं तेलच घालायचं आहे. आता प्रत्येकाचकडे मोहरीचं तेल असेल असं नाही आहे. मग काय करायचं, रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही घेता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरीही टाकून घ्यायची आहे.
तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला पाच काळी मिरी टाकायच्या. ज्या काळी मिरी आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच आपल्याला पाच भीमसेनी कापूरसुद्धा ह्या दिव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला थोडेसे हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर तिथेच आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आता तुमची मुलं घरी असतील तर आवर्जून तुमच्या मुलांनासुद्धा ह्या सेवा करताना बसवा. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा मिळणार आहे. आता तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असतील तर आवर्जून गणपती अथर्व शीर्षमची सेवा जी आहे ती मुलांकडनं करून घ्या. हा उपाय तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी केल्यापासून सलग एकवीस दिवस तुम्हाला हा दिवा जो आहे तो गणपती बाप्पांसमोर लावायचा. म्हणजे काय करायचं आहे, गण गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही हा दिवा लावला की तो दिवा शांत झाला की पुन्हा त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पुन्हा त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, पाच काळी मिरी टाकायची आहेत, पाच भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तो दिवा जो आहे प्रज्वलित करून गणपती बाप्पांसमोर ठेवायचं. जी स्टीलची प्लेट आपण स्वास्तिक काढून ठेवली ती प्लेट तीच ठेवा. फक्त दिवा जो आहे तो दररोज तुम्हाला नवीन तेल त्याच्यामध्ये टाकायचं, नवीन वाती टाकायच्या आणि दररोज तुम्हाला काळी मिरी आणि जे कापूरच्या वड्या आपण टाकणार आहेत त्या नवीन टाकायच्या आहेत. अगोदर उरलेल्या असतील तर त्या वापरायच्या नाहीत, त्या निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला एकवीस दिवस ही सेवा जी आहे ती करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये चमत चमत्कारिक असे बदल घडून लागलेले आहेत. जर ते चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होईल, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश हे मिळायला लागेल. अतिशय प्रभावी उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.